फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर सध्या सोशल मीडिया असेल तर या ठिकाणी सांगण्यात येत आहे की निश्चितच जी पेन्शन वाढ आहे तर ती होणारच आहे. 4000 रुपयांपर्यंत पेन्शन वाढ होण्याचे संकेत सध्या माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. म्हणजे 4000 रुपयांपर्यंत पेन्शन वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु सोशल मीडियावरती अनेक यूट्यूब चॅनल आहेत या ठिकाणी सांगितलं जात आहे की कसून चौकशी होणार आहे, जे दिव्यांग लाभार्थी आहेत यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि याच्यामध्ये डोमासाईल जे सर्टिफिकेट आहे, अधिवास प्रमाणपत्र आहे तर हे कंपल्सरी आहे. लवकरात लवकर हे काढून घ्या. अशा प्रकारचे मेसेज मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत यांना एकच विनंती, अजून तरी शासनामार्फत अधिवास प्रमाणपत्र काढा अशी नोटीस आली नाही आहे आणि जरी हे सर्टिफिकेट कंपल्सरी झालं तरी देखील तुम्हाला पुरेसा वेळ देणार आहे. म्हणजे शासनामार्फत तसा पुरेसा वेळ दिला जाणार आहे की आमच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे, लगेच पेन्शन वाढ झाली आणि लगेचच 2 ते 3 दिवसांमध्ये सर्टिफिकेट सबमिट करा अशा प्रकारची काही घोषणा होणार नाही आहे. पुरेसा कालावधी संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत यांना दिला जाणार आहे. त्यामुळे घाई करू नका, प्रतीक्षा करा. शासनाचा जोपर्यंत GR येत नाही आहे तोपर्यंत कोणतीही कागदपत्र काढू नका, कारण का जे कॅन्डिडेट यापूर्वीच लाभ घेत आहेत तर यांना कदाचित डॉक्युमेंट लागणार नाही आहेत, पण जर डॉक्युमेंट लागले तर तशी नोटीस अधिकृत GRच्या माध्यमातून येणार आहे. त्यामुळे लगेच घाई करू नका, पुरेसा अवधी देखील शासनामार्फत दिला जाईल. त्यामुळे लवकरच या संदर्भात घोषणा होणार आहे. 30 जूनला मंत्रिमंडळ अधिवेशन आहे, याच्यामध्ये पेन्शन वाढी संदर्भात निर्णय होईल आणि साधारणतः 4000 रुपयांपर्यंत पेन्शन वाढ होणार असे संकेत आहेत. परंतु किती पेन्शन वाढ होते हे 30 जूनलाच कळणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.